50 माणसं मी कुठली आणणार आहे? तर आता मी ताईंना फोन केला, त्या 50 माणसासंग जेव्हा मी संवाद करेन तेव्हा मला त्यांचं पूर्ण बॅकग्राऊंड कळेल, त्यांची परिस्थिती कळेल.
तू जाता का? तिथं दिंडीत तिथं वरच बसते.
ताई, मी तुम्हाला तुमच्या पप्पाला जर फोन केला आणि तुमच्या पप्पाला जर मी सांगितलं की 2 गाड्या भरून प्रशिक्षणार्थींचा खर्च करा, तुमचे पप्पा करतील का नाही करतील?
थांब, मी लागते.
ऐकलं का? काय केलं मी? काय डोकं लावलं? एक माणूस असा तयार केला की त्या माणसांचा सगळ्यांचा खर्च ते करेल, पण तशी लिस्ट तरी तुमची 50 त्या गाडीत बसणारी पाहिजेत ना माझ्याकडं. मी काय डोकं लावलं? काय लावलं डोकं? मी त्यामधला चांगला व्यक्ती निवडला आणि त्या संग इतका चांगला संवाद केला की ती माझ्या शब्दावरती 2 गाड्याचा खर्च बिनधास्तपणे करेल. एवढंच नाही तर आपल्या 5000 लोकांचा जेवणाचा खर्च पण त्यांच्या वडिलांनी करण्याची तयारी ठेवली. आम्ही नंदुरबारहून, निलेश सर बरोबर आहे का? निलेश सर नमस्कार ताई, या ना, नमस्कार, या या ना ताई, या ना, या ना. बघा, रक्ताने रक्ताला ओळखते अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. मग व शिवसेनेचे ताई शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि ज्याचा खरोखर भगाचा मान सन्मान ज्याच्या डोक्यामध्ये ते थांबत नाही कुठे तरी, ते कुठेही ठेवा, हिरा कुठेही चमकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे भगवा कुठं रानात ठेवा, डोंगरात ठेवा किंवा ईदगाह मैदानावरती ठेवा, चमकतोच. आणि ताई ह्या ठिकाणी आल्या आणि विचारपूस या ठिकाणी करतात. ताईंचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या वाजवा ताईंच्यासाठी. ताई, मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे विद्यार्थी आहेत. महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थी आहेत. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 10,000 मुलं आहेत. त्यातील ह्या मुलामधून धुळे, नंदुरबार, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर ह्या भागातले प्रत्येक भागातले आहेत. म्हणजे धाराशिवपासून लातूर, बुलढाणा, नांदेड ह्या भागापासून सगळी मुलं, ह्या भागातली सगळी मुलं आपल्या नाशिकमध्ये आहेत. आज चौथा दिवस झाला. मीडिया असेल किंवा बाकीची गोष्टी असेल, फक्त मीडियाने आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य घाटावरती केलं. घाटावर तर सगळीच सहकार्य करतात. का करतात? कारण ते शेवटचा विधी असतो, बरोबर ना? घाटावर तर सगळेच गोळा होतात, बरोबर का? नदीच्या घाटावरती ताई धन्यवाद. ताईंच्यासाठी जोरदार टाळ्या बसत आहे. घाटावरती तर सगळेच गोळा होतात, पण त्यांनी देखील घरामध्ये आल्यानंतर पण 10वं 13वं असतं, ते देखील सगळ्यांच्या पुढे दाखवणं गरजेचं असतं, पण ते ह्या ठिकाणी कुठं झालेलं दिसत नाही. पण ताई, आपण ह्या ठिकाणी आलात, आमचा विचारपूस केला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं, ताई सर्वांच्या वतीने तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण या मुलांना काय मार्गदर्शन करू शकता का?
एक मिनिट.
हां, बोला ना.
नमस्कार, मी नलिनी पाटील.
आवाज, आवाज, थोडा आवाज.
नमस्कार, मी नलिनी पाटील, शिवउद्योग संघटनेची उत्तर महाराष्ट्राची उपप्रदेशाध्यक्ष म्हणून मी सध्या काम करते आहे.
अरे वा, छान.
मी मुंबईला असते, पण मॅडमने मला फोन केला तर नाशिकला फॅमिली असल्यामुळे मी आठवड्यातून 2-4 वेळा येत असते. आता मला पूर्ण डिटेल्स माहिती नसल्यामुळे मी आपले हेमंत गोडसे आप्पा जे आहेत नाशिकचे माजी खासदार, त्यांच्याशी बोलली, फरांदे मॅडमशी बोलली आणि आता एक सुवर्णाताई मटाले म्हणून आपल्या महिला आघाडीच्या आहेत शिवसेनेच्या, त्यांच्याशी पण मी बोलणार आहे. आणि माझ्याकडनं जेवढं शक्य प्रयत्न होईल की ते काहीतरी उच्च पदाधिकारी की त्यांना राईट्स असतील प्रशासकीय म्हणा किंवा याच्यामध्ये ते आपल्याला मार्गदर्शन करून आपल्याला मदत करतील. आज तुमचा 5 तारखेपासूनचा हा मला वाटतं चौथा दिवस आलेला आहे आणि याची दखल आतापर्यंत घेतली गेली पाहिजे. तर मी त्यासाठी आपल्या सर्वांसाठी अगदी जीव तोडून प्रयत्न करेल, ही तुम्हाला आवाहन.
होते. धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी आलात आणि ताईंचा नंबर पण घेऊन ठेवा आहे ना. Okay, thank you. बघा, एक प्रशिक्षणार्थींनी या ठिकाणी प्रयत्न केला. तर मी आपल्याला सांगत होतो की आपण <clears throat> सदस्याच्या माध्यमातून आपण मग सांगितलं होतं की या ठिकाणी अशा पद्धतीचे जर जेव्हा आपण नियोजन करतो तेव्हा आपल्या हे नियोजन का करावं लागलं तर माहिती आहे का की आपले सगळे सामान्य माणसं आहेत, म्हणजे 100 रुपये किंवा 50 रुपये देखील आपण खर्च करू शकत नाही अशी आपली परिस्थिती वास्तविक आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचं करत असताना, आंदोलन करत असताना पैशाशिवाय आंदोलन होत नाही. एक तुमच्या माहिती सांगतो, संघटना ही पैशाशिवाय चालतच नाही, ही बाकी लोकांची परिस्थिती आहे. पण आपल्या संघटनेमध्ये तसं आपण टेन्शन देत नाही. पायाला सक्षम तरी पाहिजे. तुम्हाला तुमच्या पायावर उभा करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. तो ते का परिस्थिती आहे ना तशी जे खरे आहे ती म्हणणं गरजेचं आहे. मग आपल्याला संघटना मजबूत करण्यासाठी 50-50 लोक जेव्हा तयार होतील तेव्हा एका जिल्ह्यावरती लोड येणार नाही, जिल्हाध्यक्षावरती जबाब देणार नाही की किती तुझी माणसं आली बघ माझी माणसं, असं होणार नाही ना, ईर्षी लागणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातून 50 माणसं अमुक अमुक माणसाच्या गाडीमध्ये बसायचं आणि यायचं आहे. तर बरं समजा त्या जिल्ह्यातून समजा लेडीज 50 येत असतील तर गव्हर्नमेंटची स्कीम आहे, काय स्कीम आहे? हाफ तिकीट, अख्खी गाडी बुक करायची, झाले असते की नसतं? मग हे कन्सेप्ट जेव्हा आपण करू त्यावेळेस या सगळ्या गोष्टी साध्य होऊ पाहतात. त्यासाठी संघटना मजबूत होणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर पूर्ण 36 जिल्ह्यामधले इकडली माणसं एकत्र आहोत. तुम्हाला वाटते का तुम्ही असे आमदार खासदार कोण आहे? आपण कोण आहे? कोणच नाही, सामान्य माणूस आहे, पण तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र ओळखतो सध्या. तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र ओळखतो, महाराष्ट्रामध्ये तुमची ओळख आहे, म्हणजे महाराष्ट्रात परिवार आहे तुमचा सध्याच्या घडीला. असा एक जिल्हा नाही की त्या जिल्ह्यात तुमची माणसं नाहीत. असा एक जिल्हा नाही की ही ताकद बारकी नाही आहे. ही ताकद जर तुम्हाला टिकून ठेवायची असेल तर संघटना खूप महत्त्वाची आहे. एक विचार असणं गरजेचं आहे. उद्या निर्णय घ्यायचा आहे. 100 लोकांना फोन करत बसत नाही, आपल्याकडे लिस्ट असली आपण फोन करणार ना, धडा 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 चला फोन करून विचारावं काय. पण एखाद्या माणसाला कुठं मदत लागेल तर त्यामध्ये लगेच ऑफिसला फोन केला की माहीत पडून जाईल. हीच
थोडंसं झालेलंच आहे की मुलं आपलं आणायचे, मग कोण आणणार काय, याच्यामध्ये गडबडी झाल्या मुलं.
हां हां, मग ह्यासाठी मी करत होतो ना दादा, माझा जो प्रयत्न होता का नाही तो पूर्व सुरुवातीपासून तो तोच होता. आणि तुम्ही जर तो नियोजन बघितला असता ना, नाही तो जर नियोजन बघितलं असतं तर आज आपल्याला तुम्हाला तुम्ही पण करायचं नियोजन गरज नाही, मी पण करायचं नाही. त्यासाठी आपण 4 माणसं सेपरेटच नेमली होती, ते त्यांना फोन करतील, मला बोलायला देतील. 50 माणसाला जाळ्यात टाकायचं फक्त. किती किती माणसं, किती माणसं टाकायची? फक्त 50. 50 गुणुले 50 गुणुले किती? 36. किती झाले? किती सोपा हिशोब आहे, काहीच टेन्शन नाही. हां, गाडी व्यवस्था आपणच करायची, त्यांची बसायची फक्त व्यवस्था त्यांनी करायची. हे सगळं प्लॅनिंग कधी झालं असतं तर ह्या प्लॅनिंग आपलं करणं गरजेचं आहे. हा लढा आता होईल, आपलं काम आता होईल. पण आता काम झालं तरी ह्या सरकार पुढं हे सातत्यपूर्वक त्यांना टॉर्चर करावं लागणारच आहे. हा एक दिवसाची लढाई नाही. आज तुकाराम महाराज तुमच्यासाठी आला, पण ह्या एक दिवसाची लढाई नाही, ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आणि जिंकण्यासाठी आपल्याला नाही तर आपल्या आपल्या अनाथ सोडून आपल्या आपल्या घरामध्ये जाऊन आई वडिलांची सेवा करत बसणे, सरकारी नावाने श्राद्ध घालणे आणि रोज प्रत्येक वर्षी ज्या तारखेला आपण नोकरी लागलो त्या तारखेला आपण भात घालून बाहेर ठेवायचं आणि कावळ्या खा म्हणून सांगायचं. आणि मग 3 कावळे येतील, मग 3 कावळे येतील आणि ते भात शिवतील. हां, मग आमच्या आत्म्याला शांती होईल, मामाने कावळा शिवला.
मामाने कावळा नाही.
आणि या ठिकाणी मी तुम्हाला हे सांगितलं की आपल्याला ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, आपण त्यासाठी 100% प्रयत्न करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या सभासदासाठी ज्यांच्याकडे आपण पुस्तक नियोजन केलं होतं त्यांच्याकडे जबाबदारीपूर्वक विश्वास म्हणून तुमच्याकडे ते ठेवलेलं आहे. माणसाचा एकदा विश्वास गेला तर तो परत कधी येत नाही. एकाचं नाव ज्ञान असतं, एकाचं नाव धन असतं आणि एकाचं नाव विश्वास असतो. हे तिघं खूप चांगले मित्र असतात. दादा थोडा आवाज होतोय का? हे चांगले मित्र असतात. विश्वास, धन आणि ज्ञान हे तिघं मित्र खूप जीवाभावाचे असतात. एक दिवशी विश्वास, ज्ञान आणि धन या तिघांचा वाद झाला आणि वाद झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपल्याला आता काय करावं लागेल. हे तिघांचा वाद झाला, तिघं तीन दिशेला निघाले. विश्वास एका दिशेला निघाला, धन एका दिशेला निघालं आणि ज्ञान एका दिशेला निघालं. हे तिघं जात असताना पुन्हा पुढे गेल्यानंतर काही अंतरावरती गेल्यानंतर मजल दर मजल करत हा त्यांचा छोटासा प्रवास पूर्ण झाला. आणि पुन्हा त्या तिघांच्या लक्षात आलं की अरे आपलं कुठंतरी चुकतंय, आपण मित्र परत भेटणार नाही, मित्र बनव्यामध्ये हे पुन्हा मित्र एकत्र आले, एकत्र आले, एकत्र येऊन एकामेकाला भेटले आणि त्या ठिकाणी विचारू लागले, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. सात बघू जमते बघा लगेच यांना. एक तू मित्र तर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या. मग हे मित्र भेटले, हे तिघ मित्र एकत्र आले. त्या तिघा मित्रांनी एकामेकाला विचारलं की दादा आज तुमचं आमचं भांडण झालं, पण आपण पुन्हा कुठे भेटणार आणि कधी भेटणार? विश्वास आणि ज्ञानाने धनाला विचारलं. विश्वास आणि ज्ञान, ज्ञान आणि धन या दोघांनी मिळून विश्वासला विचारलं, त्या ज्ञानाला विचारलं तू कुठे भेटणार? त्या ज्ञानाने सांगितलं विश्वासला आणि धनाला की मी जिथं मंदिर आहे, ज्ञानाला विचारलं जिथं मंदिर आहे, जिथं शाळा आहेत, जिथं कीर्तन चालतं, भजन चालतं, नामस्मरण सप्ताह चालतो, त्या ठिकाणी मी भेटणार. कुणी सांगितलं? तुम्ही मोबाईलमध्ये डोके घालून बसले, विश्वास तुमच्या मोबाईलमध्ये भेटणार नाही, ज्ञान तुमच्या मोबाईलमध्ये भेटणार नाही. भेटते ज्ञान, मोबाईल जर जास्त बघितलं तर प्रपंच वाटोळ होते मंडळी.
अज्ञान येते, अज्ञान येते.
मोबाईलमध्ये जास्त डोकून बघितला तर मोबाईलमध्ये लक्ष घातलं तर प्रपंच वाटोळ झाल्याशिवाय राहत. जास्त ग्रुपमध्ये बघितला भांडणं झाल्याशिवाय राहत. मोबाईल गाडीवर जात असताना बोलत असला, ताईंचा चेहरा जरा ओळखीचा वाटतो. हे प्रशिक्षणार्थी आहेत का पाठिंबा देण्यासाठी आले आहेत का जाहीर प्रवेश करायला आलेत मला सांगा. ताई असू द्या, आलेत ना, ताईंच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ताई आम्ही तुमच्यामुळे प्रपंच मांडला हो, इथं आमचा प्रपंचाचा उद्ध्वस्त झाला नाही ना ताई. नमस्कार ताई, असू देते, असू देते, असू देते. काही खायला आणलं का? मला एकट्याला नाही, चिरमुर पाहिजे आहे सगळ्यांना. बरे तुम्ही? ठीक आहे. ताईंच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप चांगल्या पद्धतीचं. आता बघा, तुम्हाला मग मी सांगितलं प्रशिक्षणार्थी, आपण एखादी गोष्ट करत असताना विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. ज्ञानाला विचारलं तू कुठे भेटणार? विषय ऐकता का तुम्ही सगळेजण? तुमच्याकडे बोलत असं काय जाणवत नाही बाबांनो. ज्ञानाने सांगितलं, ऐकतं ना?
ज्ञानाने सांगितलं मी मंदिरामध्ये भेटेन, कीर्तन चालू आहे तिथे भेटेन, प्रवचन चालू आहे तिथे भेटेन. मग ह्या ज्ञानाला आणि धनाने मिळून, ज्ञानाने आणि विश्वासने मिळून धनाला विचारलं तू कुठं भेटणार? तर त्या धनाने सांगितलं जिथं बँका आहेत, हाँगकाँग, मलेशिया, लंडन, जिथं पैशाचा व्यवहार होतो, सोन्या चांदीचा व्यवहार होतो, त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही भेटणार. आणि मग धनाने आणि ज्ञानाने या दोघांनी मिळून जेव्हा विश्वासला विचारलं तेव्हा विश्वास खूप सुंदर असं उत्तर देतो. त्यावेळेस विश्वास डोळ्यातून व्याकुळ होतो, डोळ्यातून पाणी येतं आणि दोघं मिळून विचारतात, दादा तू आम्हा दोघाला विचारलास पण तू कुठे भेटणार आणि केव्हा भेटणार? त्यावेळेस ज्ञान आणि धन या ठिकाणी विचारत असताना त्याच त्याने त्याच ठिकाणी त्याच वेळेस तो विश्वास डोळ्यातून पाणी काढून रडू लागला, व्याकुळ झाला आणि तो म्हणू लागला, दादा मी एकदा गेलो ना तर परत कधी भेटणार? विश्वासने काय सांगितलं, मी एकदा गेलो ना दादा तर मी परत कधी भेटणार म्हणलं तुम्हाला. माझा संपला म्हटलं विषय. मी एकदा गेलो तर तुम्ही भेटशील म्हटलं, ज्ञान कुठेतरी भेटेल, मंदिरात भेटेल, इथं भेटेल, तिथं भेटेल, पण मी एकदा जर गेलो तर मी मात्र तुम्हाला कधी भेटणार नाही. तसं माणसाचा विश्वास जर एकदा गेला तर तो परत कधी घेता येत नाही. म्हणून तो तुमचा विश्वास आमच्यावरती आहे, तो विश्वास कुठं जाऊ नये म्हणून आम्ही ज्ञान आणि धन सोबत घेऊन आपल्यासाठी संकट आहोत. पण हे सगळं करत असताना तुमची जी शक्ती आणि तुमची जी ताकद, जी जबाबदारी तुमच्यावरती दिलेली आहे, या जबाबदारीवरती तुम्ही अटळ आणि घट्ट राहणं गरजेचं आहे आणि तो प्रयत्न तुम्ही कराल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि या आजचा चौथा दिवस आहे, पुढची दिशा कशी असली पाहिजे ते प्रशिक्षणार्थींनी ठरवायची आहे. माझी जबाबदारी जेवढी आहे मी तेवढी करणार आहे. तुम्ही 100 माणसं येऊ देल, 1000 येऊ देल, 2000 येऊ देल, 4000 येऊ देल, महिना राहावा, 2 महिने राहावा ना 8 महिने राहावा, ती माझी मानसिकता आहे. पण हे वरचे 8 महिने राहू द्यायचे नाहीत मला. वरचे 8 महिने राहू द्यायचे, त्यांना काय होत नाही असं म्हणून चालणार नाही, कारण तेच कपडे तेच ठिकाणी बसणं, जागा कमी आहे, अंग दुखतंय, पाय दुखतंय, अनेक गोष्टी या ठिकाणी घडतात, यांची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ज्या अनुसंधाने, ज्या ताकदीनं, ज्या विश्वासाने आलात, आम्ही इथं येत असताना मी एखादं आंदोलन छेडत असताना मी फक्त 3च आंदोलन केले. एक देहूतून मुंबई, दुसरं सांगलीमध्ये उदय सामंत आले, आणि आता हे तिसरं आंदोलन आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये फक्त आचारसंहितामध्ये लागली क्षणीच्या स्वरूपामध्ये आमचं कुठेतरी चांगलं होईल. मग आमच्या गावात एक माणूस मला भेटला होता, त्यांनी गावामध्ये भांडणं झाली त्याची, गावात भांडणं झाली म्हणून तो रानात गेला राहायला. कुठे गेला पवार साहेब? रानामध्ये गेला. रानामध्ये भांडणं गेल्यानंतर रानामध्ये भाऊ त्याचा भांडा लागला जमिनीसाठी, इतवर पोटासाठी का पड का पहा केवढी आटायटी, पोट मोठे आणि वर हिंडवते दारोदार. ते पोटासाठी इतवर जमिनीसाठी ते भांडणं करायला लागलं. ते भांडणं करायला रोज शिवागाळी करू लागलं. ते बाहेर ती जमीन चिकली.
काय ऐकले? तिथली जमीन ऐकली. ते गाव सोडून दुसऱ्या गावात गेला दादा तो मित्राच्या विश्वासावरती, आणि तिथे गेल्यानंतर तिथं राहिला तो. आणि तिथे गेल्यानंतर तो मित्र देखील 2-4 दिवस गेल्यानंतर तो मित्र देखील गद्दार निघाला, तो मित्र देखील भांडणं करायला लागला. ते गाव सोडलं बाजाराने. मग तालुक्यात गेला. तालुक्यात गेल्यानंतर एका बिल्डिंगमध्ये राहिला. खाली वॉचमॅनचं त्याचं रोज गाडी लावणार भांडण लागलं. ते बिल्डिंगमध्ये फ्लॅटच विकला त्याने. ते तालुका सोडला आणि जिल्ह्यात गेला राहायला. जिल्ह्यात गेल्यानंतर तिथे येताना चौकात तिथं भांडणं चालू झाली. तिथं वैतागलं, तिथलं इकडं कर्नाटकात गेलं राहायला विजापूरपाशी. आणि विजापुरात गेल्यानंतर तिथं जमीन घेऊन द्राक्ष बागा लावून डाळिंब बागा लावून निवांत राहिला. तिथल्या शेजाऱ्यांनी भांडणं करायला सुरुवात केली. रस्ता तुला जायला नाही, तू कसं जातोस बघतोस, तुझा पाय तोडतो. तिथली जमीन हुव्याने इकली. आता काय करावं विचार करू लागला. तेवढ्यात त्याला एका माणसाने सांगितलं की तुकाराम महाराज लय चांगला आहे आणि तू जाऊन त्यांचाच सल्ला घे म्हणून ती मठावर माझ्याकडे आलं. रात्रीच्याला झोपलं माझ्या मठामध्ये. सकाळी मी रात्री त्याला म्हटलं, दादा कधी आला, कुठलं गाव तुमचं? तर म्हटलं मी विजापूरपासून आलोय, नानींनी बंधने हांगा गे हिंगा गे असं झालं. म्हटलं थांबा, म्हटलं दादा काय अडचण नाही, मुक्काम करा, आपण सकाळी चर्चा करू. म्हटलं संध्याकाळी झोपला. झोपल्यानंतर त्याला हातरा दिलं, पांघरा दिलं, झोपला बिचारा. सकाळ झाली, ते माझंच भविष्य सकाळी सांगायला सुरुवात केली त्याने. सकाळी मी त्या समोर बसलो, तो म्हटला बाबा काय सांगू, म्हटला गावात पिटलं म्हणताना रानात गेलो, रानात पिटलं म्हणताना तालुक्यात गेलो, तालुक्यात पिटलं म्हणताना मी जिल्ह्यात गेलो, जिल्ह्यात पिटलं म्हणताना
राज्य बदल.
राज्य बदललो आणि कर्नाटकात राज्यात गेलो. कर्नाटक राज्यात मला एक माणूस चांगला भेटला. त्या माणसाला विचारल्यानंतर तो माणूस म्हटला तुकाराम बाबा लय चांगला आहे म्हणून तुमच्याकडे आलो. रात्री झोपलो, म्हटला मोबाईल चार्जिंग लावलो, तो चार्जर खवला होता, म्हटला मोबाईलच चोरून यायला म्हटला माझा. म्हणजे माझी साडेसाती तुमच्याकडे आल्या तर मी संपली नाही, आता काय कुठं जाऊ म्हणलं त्याने. म्हणजे ते काय म्हटलं माहिती आहे का, तुमच्याकडे आलं तर माझी साडेसाती संपली नाही, म्हणजे माझ्या पाठीमागचा प्रारब्ध अजून चुकला नाही. मला सांगायचं आहे, सांगली केली आपण, देहूची नदी केली आपण, दोन नद्याच केल्या महाराज, सांगलीची नदी केली आणि देहूची नदी केली. आणि मग आता नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये अनेक संत महंत या नगरीमध्ये आलेले आहेत. पण मला वाटते संत महंत तिथं आंघोळ करून आलेत, जटा वाढून या ठिकाणी स्नान आयुष्य घालवतात. त्या नगरीमध्ये आपण या ठिकाणी आलो आणि आपलं कुठेतरी चांगलं होईल असं वाटलं. पण या ठिकाणी होत असताना काही तांत्रिक अडचण थोडीफार झाली, पण त्यासाठी पण आपण कालपासून मला वाटतं ऋषी पवार आहेत आणि पवन भट असतील आमचे, बाकीचे गोसावी सर आहेत, यांचंही ज्या ज्या पद्धतीने आम्ही जे प्लॅनिंग केले त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी पाठपुरावा चालू आहे. जशी मेल पण यांचे बाकीच्या गोष्टी चालू आहेत. या सगळ्या गोष्टी अगदी औपचारिकप्रमाणे चालू आहेत. तुम्हाला असं वाटेल की आम्ही निवांत बसलो, आम्ही निवांत बसणाऱ्यामध्ये माणसं नाही आहे. 100% आपल्याला यश प्राप्त होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी हे सांगतो. आणि मी एक दोन माणसांना भेटण्यासाठी आता जरा थोडं चाललेलं आहे, त्यांना भेटून पुढचं नियोजन करतोय. त्यासाठी आता ह्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी झोपलेले आहेत त्यांच्यासाठी एक सुंदर असं गीत, लेखक दिग्दर्शक पवन भट अकोला निर्माता, आणि या ठिकाणी गाणं वाजतंय आणि सुरुवात करा गाण्याची. हे पण GR late दिसतं वाटतं.
लढा रे प्रशिक्षणार्थी न्यायासाठी लढा, हक्क मिळेपर्यंत आवाज तुमचा ठेवा.
जरा टाळ्या तर वाजवू. अशा टाळ्या हा.
नाशिक नगरीत गाजो रण त्यागातून उमटलं स्वप्न, अकोल्यातून आला विशाल जाधव सर, पौरकर सोबती त्यांची प्रखर, अहिल्यानगरची जिद दीपक येडे घेऊन, नारायण कापडी उठला निर्धार घेऊन. लढा रे प्रशिक्षणार्थी न्यायासाठी लढा, हक्क मिळेपर्यंत आवाज तुमचा ठेवा.
पवन सरनं केलं मला हे आहे की नाही? मग रात्री वाजून दाखवलं त्याला. पवन सरनं केलं, रात्री वाजून दाखवलं मला गाणं.
जळगावची सबेरा तडवी जाचल मशाल,
हा, मग माहीत आहे केलं.
कारण हे ॲप मीच दिलाय.
बीडचा विनाश नागरे हा मुझ्या मजवाल, नंदुरबारचा झेलसिंग वळवी उठला रणात, धुळ्याचा विक्रम पावरा सजला जनतेच्या बाजूत.
हो ना, पण केलं ना तयार.
जिल्हा जिल्ह्यातून उभे सगळे वीर, नाशिक नगरीत पेटला गंभीर धीर. अन्न त्यागातून उमटला जयघोष, न्याय द्या मामा हीच सर्वांची घोष. घाम गाळून शिक्षण घेतलं आता हक्क हवा, सेवेचा मान आम्हाला स्वप्न साकार हवा. लढा रे मित्रांनो हीच वेळ खास, नाशिकच्या रणांगणात इतिहास होईल लिहायचा आज. लढा रे प्रशिक्षणार्थी न्यायासाठी लढा, विशाल सरांसोबत विजयाचा सूर गा. अन्न त्यागातून उठली ही क्रांती, जय प्रशिक्षणार्थी जय एकता जय भ्रातृभाव भ्रांती.
हॅलो.
आणखी एक परत, एक परत एक तुमच्या तुमचा एक
हॅलो, हॅलो, हां.
दुसरं दुसरं आहे का?
तुमच्या एक परत आणखी एक आहे.
दुसरं आहे का आता?
दुसरा आहे का आता?
रात्री स्पेशल तेच तयार केले.
तुकाराम बाबांच्या नेतृत्वात पेटली जिद्द नवी, हक्कांसाठी प्रशिक्षणार्थी
घेऊन चाललंय का काय?
लढती रणसंग्राम भवी.
घेऊन चाललोय मी. साहेबांनी सांगितलं का तुम्हाला?
न्यायासाठी त्याग, जनतेचा जयघोष.
तुकाराम बाबांच्या नेतृत्वात पेटली आशेची ज्योत. चाकूरचा हा वीर उभा धैर्याचा साक्षात
जबरदस्त गाणे बनवले. दोन बटन जबरदस्त गाणे बनवले.
हो.
दीप,
पिक्चर काढतो
प्रशिक्षणार्थ्यांच्या मनात जागवला स्वाभिमानाचा रूप.
हक्क मिळेपर्यंत थांबणार नाही.
तुकाराम बाबांनी दिली दिशा खरी, बाबांच्या नेतृत्वात पेटली जिद्द नवी, हक्कांसाठी प्रशिक्षणार्थी लढती रणसंग्राम घवी.
चॅनल आहे का काय? चॅनल आहे का शूटिंग आहे?
हो हो.
नाशिक नगरीत गाजत नाव,
शूटिंग आहे त्याचं चॅनल.
प्रशिक्षणार्थ्यांचा उंचावला भाव.
चॅनल आहे त्याचं शूटिंग.
भूक विसरून लढती सारे, धैर्य त्यांच्या अंतरी भरे. एकतेचा जयघोष आकाशात घुमतो, हक्कांसाठी प्रत्येक हृदय धडधडतो.
बाबांच्या आशीर्वादाने मिळेल विजय, प्रशिक्षणार्थ्यांचा झेंडा होईल उंच तयार.
रात्र काळी पण मनात तगास, तुकाराम बाबांचे शब्द लढा हे खास.
न्यायासाठी हा त्याग महान, लढारी रे प्रशिक्षणार्थी हीच खरी ओळख तुमची जाण.
तुकाराम बाबांच्या नेतृत्वात पेटली जिद्द नवी, प्रशिक्षणार्थींचा जयकार, जनतेचा अभिवंदन ध्वनी. हक्कांसाठी सत्यासाठी.
बरोबर.
नंदुरबारचा.